नमस्कार मित्रांनो, तर आज पुण्यामध्ये आपले विद्यमान पंतप्रधान हे आज त्यांची सभा आहे, प्रचारासंदर्भात सभा आहे. तर तेथील तुम्ही साईटला बघू शकता, तेथील म्हणजे जे काही सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत त्यांनी असे काही प्रकारचे पोस्टर लावले आहेत की आज खरंच जर खरंच narendra modi यांनी आपल्या देशामध्ये जे काय सुशिक्षित म्हणजे काय हे आहेत, विद्यार्थी आहेत किंवा बेरोजगार आहेत, त्यांना जर त्यांनी जरासुद्धा म्हणजे ते विचार केला असता म्हणजे narendra modi यांनी, तर ते आज वेळ आली नसती. ज्या ठिकाणी आज narendra modi यांची सभा आहे ना, त्या ठिकाणी अशा प्रकारचे त्यांनी फ्लेक्स लावले आहेत किंवा बॅनर लावले आहेत, तुम्ही बघू शकता साईडला. तर त्या ठिकाणी त्यांनी म्हणजे रोजगार, महागाई जे काय असे वेगवेगळे आहेत, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे जे त्यांनी फ्लेक्स लावले आहेत. तर किती म्हणजे एक खूप म्हणजे जे काय सध्या म्हणतात ना, तरुण हा आपल्या म्हणजे देशाचं भविष्य असतं, तरुण वर्ग तसं आहे. पण खरंच narendra modi यांनी जे म्हणले होते गेल्या 10 वर्षामध्ये की तरुणांना 2 कोटी रोजगार उपलब्ध करून देतो, पण दिला का? नाही दिला. तसंच दुसरी गोष्ट अशी आहे की कसं आहे, ह्याच्या काँग्रेसच्या काळामध्ये तुम्ही पाहायला गेलं तर अगदी घरातील सिलेंडरची किंमत फक्त 400 रुपये होती. आज ते तुम्ही बघू शकता शिखरावर जाऊन पोचले आहे. जवळजवळ आता 900, 1000, 1100 एवढा म्हणजे किमतीपर्यंत तो म्हणजे सिलेंडर भेटतो. पेट्रोलचे काय भाव आहेत, पेट्रोल डिझेल 50-60 रुपये काँग्रेसच्या काळामध्ये म्हणजे 50 ते 60 रुपये लिटर आपल्या म्हणजे पेट्रोल डिझेल भेटायचं, पण ते आता किती, जवळजवळ पेट्रोलची किंमत 105 वर गेली आहे लिटर आणि डिझेल जवळ 90-95 रुपयेपर्यंत गेले, अशी झाली आहे अवस्था. तर तुम्ही म्हणता की हा सारखा मोदीवर टीका करतो किंवा मोदीला ह्यांना ट्रोल करतो, पण तसा प्रकार नाही मित्रांनो, जे आहे तेच तुम्हाला खरं सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळं कसं आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो कोणी नेता तुमच्याकडे मत मागाईल त्याला फक्त हेच प्रश्न विचारा की तुम्ही म्हणलो तो महागाई कमी करतो, महागाई कमी केली का, रोजगार देतो दिला का, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये आले का, सध्या 15 रुपये तरी आले का हे सांगा किंवा हे प्रश्न विचारा. आणि जर खरंच ह्या प्रश्नाचे उत्तर जर त्याने तुम्हाला दिले तर काय हरकत नाही त्याला मतदान देणं म्हणजे करण्यासाठी. तर आज त्यांची सभा आहे मोठी, पुण्यामध्ये सभा आहे, तर अशा प्रकारचे त्यांनी बॅनर लावले आहेत तरुणांनी. आणि खरंच खूप दुर्दैवी बाब आहे की आजचे तरुण कसं आहे, एवढे शिकले असून किंवा एवढे शिक्षण घेऊन असून त्यांना म्हणजे रोजगार भेटत नाही.
असं वाटतंय. तर खरंच तुम्हाला एकच अजून म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगितलं आहे की मतदान हे विचार करून करा. आता येणाऱ्या 7 तारखेला आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी मतदान होणार आहे, तरी विचार करून आणि विचारपूर्वक मतदान करा. तर असा एक व्हिडिओ होता. आणि खरंच उगाच आणि आपले जे पंतप्रधान आहेत ना, ते उगाच काय बिन बोलत असतात, म्हणजे भरकटत उगाच कुठल्याही म्हणजे कुठल्या गोष्टीचा अभ्यास न करता. तर दिला का रोजगार, नाही दिला तर ते सुद्धा विचारा तुम्ही. तर असा एक छोटासा व्हिडिओ होता. धन्यवाद.